नमस्कार, रुचकर सूपमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आता उन्हाळा सुरू झालेला आहे, काहीतरी थंड सरबत बनवायला घेऊयात. इथे मी घेतलेलं आहे स्वच्छ असं पुदिन्याची एक वाटी पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. इथे एका लिंबाचा रस देखील मी इथे काढून घेतलेला आहे. काळं मीठ, जिरं भाजून जिऱ्याची पूड करून घेतलेली आहे आणि इथे मी साखर देखील घेतलेली आहे. चला तर आता आपण सरबत बनवायला घेऊयात. इथे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे आपण सर्व स्वच्छ धुवून घेतलेली पुदिन्याचे पानं टाकून घ्यायचे आहेत. यामध्येच आपल्याला एक चमचा असं काळं मीठ टाकून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला जिरं पूड देखील एक चम्मच टाकून घ्यायची आहे आणि हे सर्व लिंबाचा काढून घेतलेला रस आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि आपल्याला हवी तेवढी यामध्ये आपण साखर ओतून घेणार आहोत. मी इथे साखर 4 ते 5 चम्मच वापरलेली आहे दोन ग्लास सरबतसाठी. इथे हे सर्व आपण 2-3 चमचे पाणी घालून मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता याला आपण गाळणीच्या सहाय्यानं गाळून घेणार आहोत, जेणेकरून जाडसर वगैरे एखादं पुदिनाचं पान वगैरे राहिलं असेल तर ते गाळून निघल्या जाईल. याला इथे हलक्या हातानं असं चमच्याने मिक्स करत गाळून घ्यायचं आहे. गाळणी एकदम बारीक असल्यामुळं थोडंसं गळायला उशीर लागणार आहे. इथे सर्व सरबत आपण गाळणीच्या साहाय्याने असं गाळून घेतलेलं आहे. हे आता आपण ग्लासमध्ये ओतून घेऊयात. इथे आपण 2 ग्लास तयार करून घेतलेले आहेत. यामध्ये घालायचे आहेत आपल्याला जेवढं थंड हवं असेल तेवढे आपल्याला यामध्ये आईस क्यूब घालायचे आहेत. मी एकामध्ये 4 ते 5 आईस क्यूब घालून घेणार आहे आणि वरतून आपल्याला घालायचं आहे हे गाळून घेतलेलं सरबत. अर्धा अर्धा सरबत दोन्ही ग्लासमध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला हवं तेवढं यामध्ये थंड पाणी टाकून घ्यायचं आहे. सरबत ग्लासला गार्निशिंग करण्यासाठी मी इथे लिंबाचे कट वापरलेले आहेत आणि एक एक इथं पुदिन्याचा पत्ता वापरून घेतलेला आहे. असंच आपण ह्या गिलासाला गार्निशिंग करण्यासाठी इथे मी घेतलेले आहेत 2 लिंबाचे काप, असे आपल्याला इथे ग्लासला लावून घ्यायचे आहेत आणि दोन्हीवरती एक एक मी इथे पुदिन्याचं पान ठेवून घेणार आहे. आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीसाठी रुचकर सूप या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत बाय बाय.